नमस्कार, मासिक राशि भविष्य मंथली होरोस्कोप या भागात आपणा सर्वांचे अवधूत रिसर्च तर्फे पुन्हा एकदा स्वागत. कुंभ राशीला फेब्रुवारी हा महिना कसा असेल? February month for Aquarius. तर आपण या भागामध्ये कुंभ राशीची ठेवण कशी आहे, कुंभ राशी मासिक राशी भविष्य म्हणजे नेमकं काय असतं आणि कुंभ राशीला फेब्रुवारी हा महिना कसा जाणार हे बघणार आहे. तसंच मी वार्षिक राशी भविष्याचा कुंभ राशीचा एक व्हिडिओ तयार करून खूप आधीच प्रदर्शित केलेला आहे, तो सुद्धा कुंभ राशीच्या लोकांनी अवश्य बघावा. मी फक्त कुंभ राशीचाच नाही, सगळ्याच राशींचा राशी भविष्याचा एक एक व्हिडिओ तयार केलेला आहे, 12च्या 12 राशींचा. मासिक राशी भविष्य आम्हाला पूर्ण महिन्यात येणाऱ्या समस्या, स्वास्थ्य संबंधित समस्या, लाभ, हानी, यात्रा, संपत्ती, परिवार इत्यादीने जोडलेल्या विषयांबद्दल माहिती देते. एखाद्या व्यक्तीला पुढच्या 30 दिवसांची माहिती आधीपासून झाली तर तो येणाऱ्या सर्व वाईट परिस्थितींचा आधीपासून मानसिकदृष्ट्या स्वतःला तयार करेल. सोबतच पूर्ण परिश्रमासोबत जीवनात पुढे जाण्याची आणि आपल्या कार्याला गती देण्याचा प्रयत्न करेल. तर कुंभ राशी ही शनीची अत्यंत आवडती रास, हुशार, विद्वान, बुद्धिमान व्यक्तीची रास म्हणून शनीची रास प्रसिद्ध आहे. सर्व भौतिक व शैक्षणिक क्षेत्रात ही रास चमकणारी रास आहे. कुंभ ही रास पुरुष रास आहे. ही रास स्थिर रास असूनही वायुतत्वाची रास आहे. ही रास शीर्षोदयी व वंध्या रास आहे. कुंभ ही शनीची मूल त्रिकोण रास आहे. या राशीत कोणताच ग्रह उच्च होत नीच होत नाही. सिंह राशीप्रमाणे ही रास सर्वांना समानता प्रदान करणारी आहे. कुंभ राशीत धनिष्ठा या नक्षत्राचे 2 चरण, शततारका नक्षत्र संपूर्ण आणि पूर्वाषाढा नक्षत्राचे 3 चरण अशी नक्षत्र येतात. कुंभ राशीच्या व्यक्ती विचारी, शोधक, बुद्धिमान, निश्चयी, शांत असतात. बुद्धिवादी असून गडबड गोंधळ घालणाऱ्या नसतात. या व्यक्ती परावलंबी नसतात. पराक्रम व धाडस, शौर्य कमी असते. स्वभाव गंभीर, उदास, विद्वान, कल्पक, ज्ञानपिपासू, प्रगल्भ बुद्धी, चौकस, चिकित्सक, संशोधक, श्रमिक, कष्टाळू, धडपड्या, व्यवहारी, निश्चय, काटकसरी, दूरदर्शी व थोड्या मुत्सद्दी असतात. कुंभ राशीच्या व्यक्तींना संतती देखील अल्प असते. शनीच्या मकर व कुंभ राशीत कुंभरास उजवी समजावी. तर अशा पद्धतीने आपण कुंभरासचे गुणधर्म व वैशिष्ट्य बघितले. आता आपण कुंभ राशीचे मासिक राशी भविष्य काय दर्शवते फेब्रुवारी महिन्याकरिता ते बघूया. कामाच्या ठिकाणी तुमचे महत्व वाढेल. धनप्राप्तीसाठी महिना चांगला आहे. मुलांच्या क्रियाकलापांवर लक्ष ठेवा. तुमच्या प्रेयसीबद्दल प्रेम आणि भक्तीची भावना वाढेल. पालकांचे आरोग्य चांगले राहील. मालमत्तेसंबंधी गुंतागुंतीचे प्रश्न सुटण्याची शक्यता आहे. कुटुंबात लग्नासारखा कार्यक्रम होऊ शकतो. नवविवाहित जोडपे कुठेतरी सहलीला जाऊ शकतात. कलेशी संबंधित लोकांना सन्मान मिळण्याची शक्यता आहे.
बेरोजगारांना तिसऱ्या आठवड्यात नोकरी मिळू शकते. पाचव्या आठवड्यात तुम्हाला व्यवसायात चांगला नफा मिळेल. कामाच्या ठिकाणी विनाकारण भांडण होऊ शकते. विचार करूनच प्रतिसाद द्यावा. तरी तुमच्या प्रतिष्ठेत आणि शौर्यामध्ये कोणतेही घट होणार नाही. तरी तुम्हाला तुमच्या भागीदारांशी तुमचे संबंध मर्यादित करावे लागतील. गुंतवणूक करताना थोडी काळजी घ्यावी लागेल. मौज मजा करण्यात आपला वेळ वाया घालणार नाही याची काळजी घ्या. त्वचा आणि पोटाचे आजार त्रास देऊ शकतात. या महिन्यात शत्रू तुमच्या व्यावसायिक हितसंबंधांवर प्रभाव टाकण्याचा प्रयत्न करेल. महिन्याच्या उत्तरार्धात शेवटच्या आठवड्यात भांडण होऊ शकते, म्हणून सतर्क राहा. हेच मी तुम्हाला आता इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करून सांगू इच्छितो. Your importance will increase in the workplace. This is a highly favorable month for earning money. Pay attention to the activities of children. Love and devotion towards your love mate will increase. Your parents will have an excellent health. Property related matters may be resolved. An event like marriage may be organized in your family. Newly married couples may go for a trip somewhere. Those associated with art may get respect. Unemployed people may get a job in the third week. You will get a huge profit in business during the fifth week. You may have unnecessary discords in the workplace. You should react after thinking. Although there will be no decrease in your reputation and valor, still you will have to limit your relations with partners. You'll have to be a little careful while investing. Make sure that your time is not wasted on fun and enjoyment. Skin and stomach diseases may trouble you. This month enemies will try to affect your business interest. You may have a discord in the latter half of the month and during the last week. तर अशा पद्धतीने आपण कुंभ राशीचे फेब्रुवारी महिन्याचे राशी भविष्य बघितले. Awadhut Research Channel यूट्यूबवर नियमितपणे पाहिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा विनंती. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल कुंभ राशीच्या लोकांचा मी खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. Thank you, thank you.